मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. नमस्कार मित्रांनो, तर या आपल्या काठेवाडी शेळ्या आहेत, ज्या की तुम्ही शेतामध्ये चरताना बघू शकता. सध्या फार्मवरती 60पेक्षाही जास्त जनावरं आहेत. त्याच्यामुळं जी माहिती मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, थोडा तरी विश्वास ठेवून ऐकावी, कारण अनुभव भरपूर आलेला आहे. 5-7 वर्षाचा अनुभव प्लस वडिलोपार्जित अनुभव मला या शेळी पालनातला आहे. त्याच्यामुळं मी काय गोष्टी सांगतोय त्या तुम्ही नीट मनपूर्वक ऐकाव्यात अशी माझी इच्छा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट अशी करणार आहोत की शेळीपालन फार्मामध्ये सध्या NLM, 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 National Livestock Mission, National Livestock Mission, 1 कोटीची स्कीम, 60 लाखाची स्कीम, 50 लाखाची स्कीम, कमीत कमी 20 लाखाची स्कीम, अशा तुमच्या डोक्यात स्कीम चालू असतात. किंवा मग काय म्हणतात ना त्याला, सरकारकडून अनुदान आहे 50%, असं काहीतरी चालू असतं. मग अनुदान कसं मिळेल, फाईल कशी करायची, काय हे तुमच्या डोक्यात असतं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फाईल होईल, सगळं होईल, सगळं म्हणजे सगळं होईल, पण त्याच्यामध्ये तुम्हाला एक बारकावा नेहमी लक्षात घ्यायचा आहे की तुम्ही जनावरं कोणते सांभाळताय, तुम्हाला करायचं काय आहे, फक्त अनुदान घेऊन जमल का? कारण NLM स्किम म्हणजे काय, तर NLM स्किम ही शेळीपालक, सॉरी, शेळीपालन किंवा मग त्या आपलं वराह पालन वगैरे वगैरे अशा दोन चार जनावरांच्या पालनामध्ये तुम्हाला NLM हे दिलं जातं. मेनली शेळीपालनामध्ये तुम्हाला NLM स्कीमचा खूप जास्त फायदा आहे सरकारी दृष्टिकोनातून. पण मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला शेळी माहिती नाही आणि तुम्ही शेळीपालन करायला जातात. म्हणजे काय, आता बघा, मी माझा 5 वर्षाचा अनुभव आहे, मला माहिती आहे की शेळीला सर्दी झाल्यावर काय करावं लागतं, शेळी डिलिव्हरीच्या टायमाला तिला काय अडचणी येऊ शकतात, शेळी नेमकं काय आहे हे मला समजलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, मी जेव्हा शेळीपालन चालू केलं होतं त्या टायमाला माझं वजन होतं 65 किलो. आता सध्या माझं वजन आहे 49-50 किलोच्या बीचमध्ये. तर हे 15 किलो वजन रिवर्स घालून 4 वर्षाचा अनुभव घेतलेला आहे. हा आहे मेन मुद्दा या शेळीपालनातला. म्हणजे काय, वजन कमी झालंच पाहिजे असं नाही, पण ती मेहनत त्याच्यामध्ये करावं लागती आणि ती मेहनत करून मी त्याच्यामध्ये माझा वेळ देऊन त्याच्यातून अनुभव घेतला आणि आज तुम्हाला माहिती काहीतरी सांगतोय की बाबा शेळीपालन काय असतं आणि NLM स्कीमचा तुम्हाला कसं काय तोटा होऊ शकतो. तर मित्रांनो, NLM स्कीमच्या का नादी लागू नये तेही मी तुम्हाला सांगतो. पहिले तुम्ही कधी 10-5 जनावरं पहिले ठेवा, चांगल्या क्वालिटीचे जनावरं. आता जसं की तुम्ही समोर शेळ्या बघू शकता, ह्या माझ्या घरच्या शेळ्या मी तयार केलेल्या घरच्या पहिलरू पाठी आहेत. तर ह्या पाठी तयार करायला मला काय कष्ट लागले हे तुम्हाला कळायला पाहिजे. पहिले 1-2 वर्ष तुम्ही थोडंसं माहिती घ्या, त्याच्यानंतर थोडंसं शेळ्या समजून घ्या की शेळीला नेमकं खायला काय लागत असतं. बंदिस्तामध्ये शेळी होते पण तिला काय चारा पाहिजे, हिरवा चारा किती पाहिजे, सुका चारा किती पाहिजे. हिरवा चारा सुका चारा तर नंतरची गोष्ट, पण शेळीला चारा कोणता पाहिजे हे बी महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर शेळी खरंच मला कळते का, मला ते जमल का, माझं बॅकग्राऊंड कोणतं आहे ते मला कळलं पाहिजे. म्हणजे काय, नुसतं शेळीपालन करायचं आणि गेले रंधे भैयाच्या फार्मवर आणि आणल्या तिथून 10-5 शेळ्या उचलून चांगल्या क्वालिटीच्या, जसं की आता समोर बघू शकता अशा क्वालिटीची चांगली शेळी जर बघून आणली तुम्ही, किंवा गेले एखाद्या फार्मवरती आणलं 400 रुपये किलोनं शेळ्या उचलून, त्यांना पण गुळाचं पाणी पाजलं, काही दाणे खाऊ घातले आणि त्यांचं वजन वाढवलं, ते त्याच्याशी तुम्हाला मतलब नसतं. पण पैसे आलेले आहेत तर शेळीपालन करायचं आहे, 1 कोटी भेटणार आहे. पण तुम्हाला हे कळत नाही मित्रांनो, फक्त 1 कोटी भेटत नसतात. आधी आपल्याला त्याच्यामध्ये 2-3 कोटी रुपये इन्व्हेस्ट करावं लागतात, तुमचा वेळ इन्व्हेस्ट करावा लागतो, नुसतं हे करून चालत नाही. आणि दुसरी एक गोष्ट, फक्त 1 कोटी तुम्हाला भेटणार नाही आहेत, तर तुमचं जवळपास 1 कोटीच्या योजनेमध्ये नाही जरी म्हटलं तरी मित्रांनो खुल्लं खाल्लं 5.5 एकरचं तुमचं जे क्षेत्र आहे त्याचे त्याआधी नोंदवून घ्या त्या की बाबा माझ्याकडे 5 एकर क्षेत्र आहे, आणि जर तुम्ही उद्या ते पैसे नाही फेडले तर तुमची जमिनीवर बंदी आणू शकतात. तर या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं चालत नसतं, घेतली अधिकाऱ्याची सही आणि झाली अशातली गोष्ट नाही मित्रांनो. जर करायचं असलं खरंच तरच तुमच्यासाठी ते आहे. जर तुम्हाला शेळीपालनाची इच्छा आहे तर तुम्ही डायरेक्ट NLM बघण्यापेक्षा पहिले 10-5 जनावरं सांभाळून बघा. आता मी 10-5 का म्हणतोय, आता हे बघा माझ्याकडे 60 जनावरं सध्या आहेत, पण मी 10-5 का म्हणतोय तुम्हाला, कारण तुम्हाला ती शेळी कळली पाहिजे. सगळ्यात पहिले तिला चारा कसा पाहिजे, तिला ताप आल्यावर काय करायला पाहिजे, तिला सर्दी झाल्यावर काय करायला पाहिजे, मग सर्दी कोणत्या प्रकारची आहे, बाबा थंडीमुळं सर्दी झाली का, एखाद्या दिवशी पाणी बदल झाला का, किंवा मग आल्या आणि डायरेक्ट सर्रास डायरेक्ट गाभण शेळ्या आणल्या आणि डायरेक्ट पिल्लं मारायला लागले, तर मग त्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे, पिल्लांना गॅस्ट्रो झाला किंवा मग ॲसिडोसिस झाला, असे बरेचसे प्रॉब्लेम शेळ्यांना होत असतात. तर ह्या अडचणी जेव्हा येतात शेळ्यांना त्या टायमाला तुम्हाला काय उपाय करायला पाहिजे ह्या गोष्टी बी महत्त्वाच्या असतात. त्याच्यानंतर आपला उपाय खरंच कारगर साबित होतो का हे बी महत्त्वाचं असतं. आता बरेचसे लोक म्हणतात ट्रेनिंग घेतली पाहिजे, ट्रेनिंग खूप गरजेची आहे, ट्रेनिंग गरजेचीच आहे, पण त्या ट्रेनिंगमधून घ्यायसारखं काय आहे हे तुम्हाला केव्हा कळणार माहिती का, जेव्हा तुम्ही एक्झॅक्टली शेळीपालन करशाल का बाबा ट्रेनिंगमध्ये आपल्याला हे हे सांगितलं होतं. हे बघा तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, 10 वर्षे शाळेत जाऊन सुद्धा एखादं सूत्र पाठ होत नसेल तर तुम्हाला एका दिवसात, किंवा मग जो माणूस 5 वर्षे मेहनत करून कॉलेजमध्ये त्याच्यानंतर डॉक्टर बनतो त्यालासुद्धा एका दिवसात गोळ्या औषधं पाठ होत नाही, तर एका दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला तरी कशी औषधं कळणार आहे किंवा काय, याच्यासाठी अनुभवच लागतो मित्रांनो. त्याच्यामुळं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला ते ट्रेनिंग कामं येते, पण जोपर्यंत तुम्ही लाईव्ह शेळीपालन करत नाही तोपर्यंत तुमची ती ट्रेनिंग काही कामाची नाही. हो, 100% तुम्ही ट्रेनिंग घेतली पाहिजे, पण 2-4 माणसं तुमचे असे पाहिजे सोबत की बाबा कधी निम्या रात्री बी अडचण आली तर सांगा रंधे भाई आम्हाला की माझी शेळी भुळकंडती आहे तर कोणतं औषध दिलं पाहिजे. हां, आणखीन एक गोष्ट, जर तुमच्या आजूबाजूचे एखादे तुम्हाला अशी मदत बी करत असला आणि तो जर तुम्हाला पैसे मागत असला 1000-1500 रुपये द्यायलाच पाहिजे मित्रांनो. फुकट काय कोणी कोणाच्या याच्यावर बसेल नाही. तुम्हाला एक गोष्ट मी आता सांगू इच्छितो, मला जरी विचारलं मी सांगितलं, मला काही अडचण नाही, मी जर रिकामा असलो तर. पण तुम्ही जर एखादं जर म्हणलं मला बाबा 1500 रुपये 2000 रुपये लागन वर्षाला आणि तुझ्या मी शेळ्याला काही अडचण आली तर तुला मेडिसिन सांगन, ऑफकोर्स काही अडचण नाहीच आहे ना. जर तुमच्याकडं 40 पिल्लं वर्षाला येत आहे, त्याच्यातलं एक पिल्लू बी वाचलं तर तुमचे 10,000 रुपये वाचतात आणि मग तुम्ही 200-500 1000 रुपयाकडं नाही बघायला पाहिजे. तर ह्या गोष्टी आहे. जर तुम्हाला कोणी तुमच्या आजूबाजूचं मदत करत असेल तर त्याला 100% तुम्ही बाबा घे काहीतरी मानधन घेतो आलं, पण मला मदत कर, कारण मला तुझी गरज आहे, तुला माझी गरज नाही. तर अशा गोष्टी आहे मित्रांनो. तर पैसे खर्च करायला बी डगाव नाही लागत बऱ्याचशा वेळेस, 200-500 रुपये. त्याच्यानंतर बऱ्याचशा वेळेस इलाज जमत नाही आपल्याला, आपण काय करतो, हलगर्जीपणा करतो. तर तो हलगर्जीपणा बी नाही झाला पाहिजे या शेळीपालनात. NLM स्कीमचा अजून एक सिस्टम आहे मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्हाला जे पैसे असतात ते काय तुमच्या डायरेक्ट खात्यावर येत नसतात. तुम्हाला करायचं आहे तर ते पैसे तुमच्या, तुम्ही एखाद्या ठिकाणून सिमेंट घेतलं किंवा पोल घेतले, त्या पोलवाल्याच्या खात्यावर जातात. तर ते काय पैसे तुमच्या हातात, काही काही लोक म्हण ह्या ओळखीचाच आहे आपला तो, त्याला काहीतरी एवढं त्याच्या खात्यावर गेले काय, माझ्या खात्यावर आले काय, फेक बिल बनवू आपण. तर मित्रांनो जर करायचं ना तर फ्रॉड करून चालत नाही, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आता हे बघा, असल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आपल्या फार्मवर कधीही अवेलेबल असतील, त्याच्यामुळं तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर नक्कीच संपर्क करा. नंबर खाली दिलेला आहे टायटलमध्ये, बाकी बघू शकता तुम्ही. हे 4 ते 5 महिन्याचं बोकड आहे. आता 10,000 रुपयाला सहज विकतं हे खाटकाकडं, आपण विकण्यासाठी ठेवलेलं नाही, पण बघू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीचं खनाळ जनावर जर तयार करायचं ठरलं ना तर त्याच्यासाठी तुम्हाला शेळीची लागवड कळली पाहिजे, नेमकं कोणत्या बोकडाचं रेतन केल्यावर कशा पद्धतीनं पिल्लाची पैदास होते, या सर्व गोष्टी शिकून घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला अनुभवच कामं येणार आहे. तर डायरेक्ट कोटीची योजना केल्यापेक्षा, लाखाची योजना केल्यापेक्षा तुम्ही स्वतः पहिले शेळी समजून घ्या. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, माझ्याकडे माझ्या स्वतःचे 50 जनावर आहे. मला आज 20 लाखाची जर योजना घ्यायची ठरली 50 जनावराची किंवा 100 जनावराची, जनावरं माझ्याकडे ऑलरेडी आहेत, फक्त काय करायचं, फोटो काढायचा उशीर आहे, बिल्ला मारायचा उशीर आहे, म्हणजे हे फुकटचं आहे माझं. 10 लाखाची 20 लाखाची जनावरं माझ्याकडे ऑलरेडी पडलेले, तर मला जे पैसे येणार ते फक्त मला शेडसाठी घालावं लागणार आहे. पण तुम्ही काय करता, घरातले पैसे घालता, जनावरं आणता, तुम्हाला ते शेड कसं करायचं किंवा काय त्याच्यातलं काहीच काहीच म्हणजे काहीच माहीत नसतं आणि डायरेक्ट तुम्ही उतरता त्यावेळेस तुमचा लॉस होतो. तर त्याच्यामुळे पहिले तुमचे जनावरं तयार करा. तुम्ही जर 50 जनावरं तुमच्या घरी तयार करू शकले ना 10 जनावरापासून, त्यानंतर तुम्ही आरामशीर योजना ही तयार करू शकता. एखाद्या ठिकाणावरून ट्रेनिंग घेऊन टाका, काही हरकत नाही. रंधे भैया तर आहेच तुम्हाला फ्रीमध्ये मोफत माहिती सांगण्यासाठी. जर एखाद्याला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल, व्हॉट्सअप ग्रुप पूर्णपणे फ्री केलेला आहे मित्रांनो आपण आता, त्याच्यामुळं जर एखाद्याला ॲड व्हायचं असेल, तुमचा नंबर, नाव, गाव, पत्ता, तुमचा एक फोटो मला टाकून द्यायचा व्हॉट्सअपला खालच्या नंबरवर, मी तुम्हाला 100% ग्रुपमध्ये ॲड करेल. एखाद्या वेळेस एखादा कॉल झाला तरी चालेल. आता मी बऱ्याच वेळेस कॉल रिसीव्ह करत असतो. एखाद्या वेळेस हुकून चुकून राहिलं तर कॉल बॅकसुद्धा करत असतो. त्याच्यामुळं कुणी राग मानून घ्यायचा नाही जर एखाद्याचा कॉल उचलला नाही गेला, कारण दिवसातून भरपूर कॉल येत असतात. तर अशा काही गोष्टी आहेत. बाकी बघू शकता या फळकर पाठी काय जबरदस्त क्वालिटीच्या आपल्याकडे तयार झालेल्या आहेत. आता 10-10 12-12 महिन्याची ह्या झाल्या, पुढच्या वर्षी जेव्हा या शेळ्या बनतील ना तेव्हा लोक असे डोळ्याचं पारणं फिटून जातं जनावर बघितल्यानंतर. तर या गोष्टी आहेत, तुम्ही त्या समजून घेतल्या पाहिजे. बाकी इकडे बघू शकता तुम्ही. आ हा हा. तर क्वालिटी तयार करण्यासाठी तुम्हाला क्वालिटीचा वेळ द्यावा लागतो. तुमचा पैसा तर सगळेच टाकू शकते, भरपूर पैसे लोकांकडे पडलेलेच असतात, पण तुमचा क्वालिटीचा वेळ तुम्हाला त्या जनावराला देणं आहे, त्यावेळेला तुमचं शेळीपालन हे सक्सेसफुल होणार आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. डायरेक्ट शेळीपालनात उतरण्यापेक्षा कुठंतरी पहिले अनुभव घ्या 10-5 शेळ्यांचा. जाऊ द्या, 1 लाख रुपये अक्कल खात्यात जातील, एक वर्ष जाईन तुमचंवालं, पण त्याच्यातून जो अनुभव येणार आहे ना तो कुठं जात नाही मित्रांनो, असा विषय आहे. आणि शक्यतो सुरुवातीला जनावरं थोडे निवडून थोडंसं विश्वासाच्या माणसाकडून घ्यायचे. जर तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याकडून जनावरं आणले आणि तुम्हाला जर त्याच्यातलं काहीच माहिती नसलं तर तो व्यापारी तुम्हाला काही सांगू शकत नाही नंतर की काय झालं. जर एखादा विश्वास माणूस आहे, त्याला शेळीपालनातलं काहीतरी माहिती आहे, तो तुम्हाला 100% सांगणार, बाबा ही ही अडचण आली ना तर हे हे औषध गोळी दे, तुला फरक पडून जाईल. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. हा फायदा असतो आपल्या एखाद्या अनुभवी माणसाकडून शेळ्या घेण्याचा. बाकी हे बघू शकता तुम्ही <clears throat> कसं काय आपलं शेळीपालन जबरदस्त. नक्कीच संपर्क करा, कॉल करा. Love you all, bye bye. रंधे भैयाचा ॲड्रेस आहे हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करा. Love you all, bye bye.